आज आम्ही सर्व शिवसेना कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी सन्माननीय आरोग्य अधिकारी, मुख्य आरोग्य अधिकारी श्री प्रशांत जवादे साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो. आमच्या काही मागण्या होत्या. नवी मुंबई महानगरपालिकेचं जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलची स्वच्छता असणे, त्या हॉस्पिटल दिले जाणारे जेवण असेल किंवा त्या हॉस्पिटलमधून सर्वच रुग्णाला सर्व प्रकारच्या गोळ्या, औषधे दिल्या जात नाहीत, त्या देण्यात याव्यात. त्याचबरोबर जे आमचे सफाई कर्मचारी आहेत त्यांना 100% फ्रीमध्ये त्यांची मोफत त्यांना सुविधा दिल्या पाहिजेत, अशा काही मागण्या घेऊन, त्याचबरोबर बऱ्याच वेळेस रुग्णांना बेड नसल्याचे कारण देऊन इतर हॉस्पिटलला पाठवलं जातं, तर तिथे त्यांना इतर हॉस्पिटलला न पाठवता आपल्याच हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करून घ्यायला पाहिजे. अशा काही महत्त्वाच्या मागण्या घेऊन आम्ही श्री प्रशांत जवादे साहेबांना भेटलो आणि त्यांना ते निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनातील ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सर्व जवादे साहेबांनी मान्य केल्या असून तात्काळ त्यांच्या संबंधित अधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत आणि हे निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो होतो.